नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर अ, मला एका मित्राने कमेंट केली होती की भाऊ, जे कंपनी मेडिसिन देते, म्हणजे अ, आपण जे मेडिसिन वापरतो अख्ख्या लॉटला, तर अ, ती कंपनी देते की आपल्याला स्वतःला आणावं लागत आहे वगैरे. तर अ, कसं आहे की कंपनी मेडिसिन देते, आपण बाहेर पण आणू शकतो आणि बाहेरून पण आणू शकतो आणि कंपनी पण देते. पण कंपनीला काय होतं की नंतर पैसे पे करावं लागतात, म्हणजे जेव्हा आपला लॉट कंप्लीट जाईल आणि मग ते काय करते की आपली मेडिसिन कॉस्ट वेगळी काढते. मग वेगळी अं, वेगळी जी मेडिसिन कॉस्ट निघते ती आपली टोटल कॉस्टमध्ये कॅल्क्युलेशन होतं आणि मग ती मेडिसिन कॉस्ट त्याच्यामध्ये पकडली जाते आणि टोटल कॉस्टमध्ये आणि मग आपलं पेमेंट निघतं. म्हणजे कंपनी जी मेडिसिन देते तिचं आपल्याला पैसे पे करावं लागतात, पण ते कधी की शेवटला. तर आपण जर मेडिसिन जे घेतो तर ते लगेच पे करावं लागतं त्यासाठी पैसे, आणि बाहेर जर मेडिसिन घेतलं तर. पण हे कसं आहे की आपण जर आता मेडिसिन घेतलं तर अ, त्याची जी कॉस्ट असती, म्हणजे जे पैसे असतात कंपनीकडून घेतलेल्याचे, तर ते जे नंतर द्यावं लागतात. म्हणून आपण कंपनीकडून मेडिसिन देतो आणि कंपनी पूर्ण मेडिसिन पण देते आपल्याला आणि ती पोच पण करते, म्हणजे आपल्याला जाऊन घेऊन यावं लागतं. आणि बाहेर मेडिसिन घेतले तर आपल्याला खर्च अ, म्हणजे अ, खर्च करून स्वतः पैसे घालून ते आणावं लागते. तर अ, कसं आहे, मेडिसिन कुठून जरी घेतलं तरी मेडिसिन वापरावं लागतं आणि मेडिसिन वापरलं तरच आपला थोडाफार रिझल्टला फरक पडत असतो. आणि मेडिसिन भरपूर मोठ्या प्रमाणात लागतं, काही काही दहा हजाराचं मे मेडिसिन लागतं, कधी कधी वीस हजाराचं लागतं. पण अ, म्हणजे जेवढे पक्षी तेवढे पाच हजार पक्षी मागं कधी कधी दहा हजार लागते, कधी पंधरा, कधी वीस, अ, कधी पाच हजार पण धकून जातं. तर मेडिसिन म्हणजे अ, वातावरणावर डिपेंड करतं, निसर्गावर. जर जास्त काही पक्ष्यांना प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर मेडिसिन घ्यावंच लागतं आपल्याला, आणि जर मेडिसिन नाही घेतलं तर मग प्रॉब्लेम कंटिन्यू राहतात. तर आपलं जे मेडिसिनचं जे अम, आहे ते मेडिसिन कंपनी आपल्याला देते. तर एवढंच सांगन की कंपनी देते आणि कंपनी पैसे पण घेते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा. धन्यवाद.